नमस्कार, मी डॉक्टर तुषार कोकाटे, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, आजचा आपला विषय अत्यंत महत्त्वाचा आहे, थोडासा गंभीर आहे असं म्हटलं तरी चालेल, कारण आज आपण बोलतोय पोटातल्या जंतांविषयी. आता आयुर्वेदाने पोटातल्या जंतांचं अगदी सविस्तर वर्णन कृमिरोग या प्रकरणामध्ये केलेले आहे. जनरली होतं काय की एखाद्या लहान मुलाला किंवा मोठ्या माणसांमध्ये सुद्धा संडासच्या ठिकाणी खाज यायला लागली की पहिली शंका आपण घेतो की याच्या पोटात जंत तर नसतील ना. पण याचा अर्थ असा नक्कीच नाही आहे की जंतांचं किंवा जंत असण्याचं ते एकमेव लक्षण आहे. आयुर्वेदाने पोटामध्ये जर जंत असतील किंवा शरीरात जर जंत असतील तर काय काय लक्षणं दिसतात याचं सविस्तर वर्णन केलेलं आहे. होतं काय की ज्यावेळेस पोटामध्ये जंत असतात किंवा शरीरात जंत असतात त्यावेळेस इतकी विविध लक्षणं दिसतात की ही लक्षणं बघितल्यानंतर तुम्ही म्हणाल बापरे, की ही लक्षणं जंत असल्याची लक्षणं आहेत. आणि होतं काय की आपण त्या लक्षणांची ट्रीटमेंट करत बसतो, तात्पुरता आपल्याला आराम मिळतो, पण तो आजार किंवा ते लक्षण कायमस्वरूपी बरं होत नाही. याचं कारण असं आहे की आपण त्याचं जे मूळ कारण, जे जंत आहे, त्याची ट्रीटमेंटच केलेली नसते. आणि जर असं तुमच्याही बाबतीत घडत असेल तर आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असणार आहे, कारण आज आपण बघणार आहोत की जर तुमच्या पोटामध्ये जंत असतील तर काय काय वेगवेगळी लक्षणं दिसू शकतात. समजा एखाद्याच्या पोटामध्ये जंत आहेत, तर आता मगाशी मी सांगितलं की संडासच्या ठिकाणी खाज येते. आता हे एकमेव लक्षण नाही आहे, आयुर्वेदाने जंत असतील तर काय काय होतं याची यादीच दिलेली आहे. आणि त्याच्यामध्ये मी पहिल्यांदा मला सांगावं असं वाटतंय ते म्हणजे उदरशूल, म्हणजे पोटदुखी. जनरली लहान मुलं वारंवार माझं पोट दुखतंय अशी तक्रार करतात. आपणही त्यांना पोटदुखीवरचं काहीतरी औषध देतो किंवा गॅस असेल, पित्त झालं असेल असं आपण समजतो आणि तात्पुरतं काहीतरी औषध देतो, त्यावेळेस ती पोटदुखी थांबते सुद्धा. परंतु जर असं वारंवार होत असेल तर पोटदुखीसाठी जशी अनेक कारणं असू शकतात, तर त्यात अनेक कारणांपैकी सगळ्यात महत्त्वाचं कारण हे आहे की तिथे कदाचित जंत असण्याची सुद्धा शक्यता असते. तेव्हा पोटदुखीच्या कारणांचा शोध घेत असताना आपल्याला जंत तर नाही ना याची शहानिशा करणं अत्यंत गरजेचं आहे. पोटदुखीबरोबरच अजून एक लक्षण खूप कॉमनली दिसतं, ते असं की चेहऱ्यावरती विवर्णता येते. म्हणजे काय, तर चेहऱ्यावरती असे फिक्कट रंगाचे चट्टे दिसायला लागतात. जनरली लहान मुलांचा चेहरा हा अत्यंत तेजस्वी, स्निग्ध असा दिसायला पाहिजे, पण जर पोटामध्ये कृमी झाले, जंत झाले तर लहान मुलांचा चेहरा हा थोडासा निस्तेज दिसायला लागतो, कोरडा दिसायला लागतो आणि त्यांच्या चेहऱ्यावरती पांढऱ्या किंवा फिक्कट अशा रंगाचे चट्टे दिसायला लागतात. आता हे फक्त लहान मुलांमध्येच दिसतात असं नाही, जर मोठ्या माणसांच्या पोटामध्ये जरी जंत असतील तर त्यांनासुद्धा चेहऱ्यावरती अशी लक्षणं दिसू शकतात. बऱ्याचदा असं दिसतं की आपल्याला ताप येतो, त्या तापाची आपण ट्रीटमेंट करतो, तो ताप बरा होतो, पण वारंवार हा ताप येत राहतो. मग आपण वेगवेगळ्या तपासण्या करतो की टायफॉईड नाही ना, मलेरिया नाही किंवा डेंग्यू आहे की काय, आणि ह्या सगळ्या तपासण्या केल्यानंतरही जर त्या तपासण्या नॉर्मल येत असतील आणि ताप मात्र अधूनमधून अधूनमधून येणं चालूच असेल तर तिथेसुद्धा कृमींची म्हणजे पोटामध्ये असणाऱ्या जंतांची शक्यता जास्त आहे. तर अशा वेळी ही शक्यता दुर्लक्षित राहू नये यासाठी आयुर्वेदाने ज्वर म्हणजे ताप येणं हे सुद्धा कृमींमध्ये म्हणजे जंत असताना दिसतं हे आवर्जून सांगितलेलं आहे. जर तुम्हालाही अशी काही लक्षणं असतील की अधूनमधून ताप येतोय आणि त्या तापाचं योग्य निदान होत नाहीये तर आपल्या पोटामध्ये कृमी तर नाही ना, जंत तर नाही ना, याची खात्री अवश्य करून घ्या. बघा, काही वेळेला अशा केसेस दिसतात की आहार चांगला आहे, जेवणही चांगलं जातंय, आहारही पौष्टिक खाल्ला जातोय, पण वजन मात्र वाढत नाही. म्हणजे भरपूर जेवण आहे तरी वजन वाढत नाहीये. असं का होतं? वजन काट्यावर वजन केलं तर ते वजन उलट कमी कमीच होताना दिसतंय. वजन वाढवण्यासाठीचे अनेक प्रयत्न करूनही त्याला यश येत नाहीये. तर याच्या मागे सुद्धा अनेक कारणं असतात, नाही असं नाही, पण इथे सुद्धा पोटामध्ये जंत असणं हे महत्त्वाचं कारण आहे. म्हणजे तुम्ही घेत असलेल्या आहारातून तुमचं पोषणच होत नाहीये तर तुम्ही पोटातल्या जंतांचं पोषण करतायत. तुम्ही धष्टपुष्ट होत नाहीयेत पण जंत मात्र आतमध्ये धष्टपुष्ट होत आहेत आणि शिवाय जंत असल्यामुळे आपल्या शरीरात दोष वाढत जातात. आणि मग आयुर्वेद असं सांगतोय की कृशता म्हणजे वजन कमी राहणं किंवा तब्येत किरकोळ राहणं हा दोष ह्या कृमींमुळं दिसू शकतो. जंतांच्या लक्षणांच्या या यादीमध्ये पुढचं लक्षण असं आहे की जर तुम्हाला वारंवार जांभया येत असतील, उत्साह वाटत नसेल, आळस येत असेल तर तुमच्या पोटामध्ये जंत असण्याची शक्यता आहे. तसंच आयुर्वेद पुढे असं सांगतोय की छातीमध्ये टोचल्यासारखं होणं किंवा छातीमध्ये कुठेतरी दुखल्यासारखं होणं आणि विशिष्ट असं कुठलंही निदान किंवा डायग्नोसिस न होणं, पण हे मात्र वारंवार चालू आहे, वारंवार सुरू आहे, तर हे सुद्धा पोटामध्ये जंत असल्याचं लक्षण आहे किंवा पोटातल्या जंतांमुळे तुम्हाला ही लक्षणं दिसू शकतात. याचबरोबर आयुर्वेद पुढे असं सांगतो की भक्तद्वेष. भक्तद्वेष म्हणजे काय, तर अन्न पुढं आलं, जेवण पुढं आलं की त्याच्याविषयी तिटकारा, त्याच्याविषयी द्वेष निर्माण होतो, ते खाऊ नये असं वाटतं. तर हे लक्षणसुद्धा अगदी टिपिकल लक्षण आहे. तर हे लक्षणसुद्धा जंत असताना अनेक लोकांमध्ये, अनेक मुलांमध्ये पाहिलेले आहे. तसंच तोंडाला पाणी सुटणं, मळमळ होणं किंवा क्वचित प्रसंगी तर छर्दी म्हणजे उलटी होणं हे सुद्धा जंत असल्याचं लक्षण असू शकतं. आता इतर काही कारणं नसतील आणि वारंवार जर असं होत असेल, म्हणजे उलटी होत असेल किंवा मळमळ होत असेल, जेवणाची अजिबात इच्छाच होत नसेल, तर इथे सुद्धा त्या व्यक्तीच्या किंवा त्या मुलाच्या पोटामध्ये जंत तर नाहीत ना याची खात्री, याची शहनिशा करून घेणं अत्यंत गरजेचं आहे. बऱ्याचदा तर असंही होतं की जर पोटामध्ये जंत असतील तर आपले तीनही दोष एकदम वाढतात आणि त्यात जर पित्त प्राधान्याने वाढलं, जर पित्त जास्त प्रमाणात वाढलं तर आपल्याला भ्रम म्हणजे चक्कर येणं हे लक्षणसुद्धा दिसू शकतं. आता बघा, पोटामध्ये जंत आहेत आणि चक्कर येते तर कोणालाही स्वप्नातही वाटणार नाही की चक्कर येण्यास कारण हे पोटातले जंत असू शकतात. तीच गोष्ट जुलाबाच्या बाबतीतही आहे. जर अतिप्रमाणात दोष पोटामध्ये वाढले तर शरीर काय करतं, शरीर ते दोष बाहेर घालवण्यासाठी अतिसार म्हणजे जुलाब हे लक्षण निर्माण करतं. आणि मग आपण काय करतो की आपण तो जुलाब थांबवायचा प्रयत्न करतो. आता इथे जुलाब थांबवल्यानंतर तो थांबतो, पण परत काही दिवसांनी आपल्याला एखादा जुलाब होऊन जातो आणि मग लक्षात येत नाही की हा वारंवार आपल्याला जुलाब का होत आहेत. तर इथे सुद्धा जुलाबाला कारण हे तुमच्या पोटातील जंत असू शकतात, कारण तुमच्या पोटात असणारे जंत तुमच्या शरीरात दोष वाढवत चालतात आणि हे दोष शरीराच्या बाहेर घालवण्यासाठी शरीर उलटीचा किंवा जुलाबाचा प्रयत्न करत असतं. तर इथे उलटी आणि जुलाबाची ट्रीटमेंट न करता, की न करता म्हणण्यापेक्षा फक्त त्याची ट्रीटमेंट न करता इथे मूलतः जर तुम्हाला ट्रीटमेंट करायची असेल तर ती जंतांची करावी लागेल. बरं, आता ह्याच जंतांचा आपल्या त्वचेवरही परिणाम होत असतो. मी मगाशी सांगितलं की त्वचेवर वेगवेगळ्या प्रकारचे चट्टे दिसतात, पण त्याही पुढे जाऊन आयुर्वेद असं सांगतोय की जर तुमची त्वचा ही रुक्ष, कोरडी, खरखरीत दिसत असेल तर त्याला कारणसुद्धा तुमच्या पोटात असणारे जंत असू शकतात. आता हे कसं होतं तर बघा, आपण जो काही आहार घेतोय त्या आहाराचा जो सारभाग आहे तो जर आपल्या शरीराला पूर्णतः व्यवस्थित मिळाला तर आपली त्वचा ही स्निग्ध, तुकतुकीत दिसते. पण जर तो व्यवस्थित मिळाला नाही तर मात्र आपली त्वचा ही रुक्ष, कोरडी, भरभरीत दिसू शकते. जंत जर पोटात असतील तर होतं काय, तर जंत आपल्या आहार रसातला बराचसा भाग किंवा आपल्या आहारातला बराचसा सार हे स्वतः शोषून घेतात, स्वतः मोठे होतात, स्वतः वाढतात आणि आपल्या शरीराला हा सार भाग हा कमी मिळतो आणि मग त्याचा परिणाम हा आपल्या त्वचेवर होतो. आपली त्वचा ही कोरडी भरभरीत दिसायला लागते, हे सुद्धा आयुर्वेदाने सांगितलेले आहे. आता याच्याही पुढे जाऊन आयुर्वेद असं सांगतोय की जर तुमचं रक्त कमी असेल, आता रक्त कमी असेल म्हणजे हिमोग्लोबिन जर कमी असेल तर आपण पहिली शक्यता काय घेतो की हा ॲनिमिया आहे. मग आपण ॲनिमियाची ट्रीटमेंट करायला सुरुवात करतो, वेगवेगळ्या प्रकारचे आयर्न टॉनिक, रक्त वाढवणाऱ्या गोष्टी आपण घ्यायला सुरुवात करतो किंवा आहारामध्ये तसे बदल करायला सुरुवात करतो. गुळ शेंगदाणे असतील, खजूर असतील, रक्त वाढवण्यासाठी बीट असेल, गाजर असेल, असं काहीतरी खायला सुरुवात करतो, बरोबर. परंतु जर असं करूनही तुमचं रक्त वाढत नसेल तर काय, कारण याच्या पाठीशी, याच्या मुळाशी जर कृमी असतील तर तुम्ही हा जो काही पौष्टिक खुराक घेताय हा पौष्टिक खुराक तुम्हाला न मिळता हे हा सगळा पौष्टिक खुराक तुमचे जंतच खात असतात. आणि म्हणूनच आयुर्वेदाने असं सांगितलं की पांडुता म्हणजे तुमची त्वचा फिक्कट दिसणं किंवा ओव्हरऑल तुम्हाला फिक्कटपणा येणं, तुमचं रक्त कमी होणं, हिमोग्लोबिन कमी होणं हे लक्षणसुद्धा तुमच्या पोटामध्ये कृमी आहेत याचं एक निदर्शक आहे. तर अनेक डायग्नोसिस याच्यामध्ये असू शकतात, परंतु त्याच्यापैकीच एक कृमीसुद्धा म्हणजे जंतसुद्धा आहेत हे नेहमी लक्षात असू दे. थोडक्यात काय, जर आपल्या पोटामध्ये जंत असतील तर फक्त पचन संस्थेमधलीच लक्षणं दिसतील असं नाही, तर पचन संस्थेव्यतिरिक्तही अनेक अन्य लक्षणंसुद्धा तुम्हाला दिसू शकतात. आता मंदाग्नी असणं म्हणजे भूक न लागणं किंवा पोट न भरणं अशी दोन्हीही लक्षणं जंत असताना दिसू शकतात. पण फक्त डायजेस्टिव्ह सिस्टीम संदर्भात, पचन संस्थेसंदर्भातच दिसतील असं नाही, तर आत्ता जी काही लक्षणं वर्णन केली, आता मी असं नाही म्हणत की यातलं एखाद दोन जर लक्षणं तुमच्यामध्ये दिसतील तर तुमच्या पोटात नक्कीच शंभर टक्के जंत आहेत असं समजण्याचं कारण नाही. पण जर तुम्ही त्या लक्षणांची ट्रीटमेंट करताय पण ती लक्षणं वारंवार वारंवार उद्भवत आहेत तर तिथे मात्र शंका घेण्यास वाव आहे की आपल्या पोटामध्ये जंत तर नाहीत ना, आणि जर तसं असेल तर जंतांची ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे.
आता प्रश्न असा आहे की जंतांची ट्रीटमेंट काय करायची, मग मेडिकलमध्ये जाऊन किंवा एखादी काही जंतांची वगैरे गोळी घ्यायची का? तर जंतांची गोळी घेतली तर फक्त जंत मरतील, परंतु आयुर्वेदाने असं सांगितलंय की जंतांची ट्रीटमेंट करत असताना फक्त जंत मारणं नाही तर प्रकृती विघात म्हणजे आपल्या शरीरामध्ये किंवा आपल्या पोटामध्ये जंत निर्माण व्हावेत म्हणून आपण जी एक वातावरण निर्मिती केलेली आहे ही वातावरण निर्मिती मोडीत काढणं, थोडक्यात जंतांना वाढण्यासाठी जी काही आपण अवस्था शरीरामध्ये निर्माण केलेली आहे की त्यांना जे काही अनुकूलता आपण दिलेली आहे ती अनुकूलता मोडून काढणं ही खरी ट्रीटमेंट आहे. नाहीतर होतं काय बऱ्याच वेळेला की एखादी जंतांची गोळी आपण जर घेतली तर ते जंत पडून जातात, जंत मरून जातात, पण पोटामध्ये त्या जंतांची अंडी, ती बीजं तशीच राहतात आणि मग कालांतराने जसं त्यांना परत पोषक वातावरण मिळेल तसं परत त्या अंड्यांमधून, त्या बीजांमधून नवीन जंतांची निर्मिती होते. त्यामुळे फक्त जंत मारण्याची गोळी घेणं ही जंतांची ट्रीटमेंट नाही, तर आयुर्वेदिक पद्धतीने त्यांचा पूर्णतः प्रकृती विघात करणं आणि ते जंत शरीरामधून मुळापासून कसे जातील याची चिकित्सा करणं ही खरी जंतांची चिकित्सा आहे. असो, तर आज अत्यंत महत्त्वाच्या विषयावर, ह्या विषयावर बऱ्याच दिवसांपासून बोलायचं होतं की पोटामध्ये जंत असतील तर बरीच लक्षणं दिसू शकतात असं आयुर्वेदाने सांगितलेले. ही सगळी लक्षणं तुमच्या रेफरन्ससाठी सांगितलेली आहेत. जर तुम्हाला अशी शंका वाटत असेल तर जवळच्या आयुर्वेदिक डॉक्टरांना दाखवा, त्यांच्याकडे ह्याविषयी बोला आणि ते तुम्हाला नक्कीच मार्गदर्शन करू शकतील. असो, तर आज आत्ता इथे थांबतोय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब नसेल केला तर लगेच आत्ताच्या आत्ता करून टाका, कारण आयुर्वेद विषयक, आरोग्यविषयक वेगवेगळी नवनवीन माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणारच आहोत. खूप खूप धन्यवाद.